कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, त्याच्यावर आज कुठेतरी अजित पवार नांदेडच्या सभेमध्ये बोलले की सरकारनं कर्जमाफी देणार नाही असं कुठेही बोललं नव्हतं, पण योग्य वेळ आल्यावरच कर्जमाफी देईल असे ते बोलले आसपास.
असं आहे, निवडणुका आल्या की यांच्या जिभा पलटतात. आता अजून फडणवीस त्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलेल. अजित पवार बोललेत, मग फडणवीस अजून त्यापेक्षा बोलेल, मग एकनाथ शिंदे अजून त्याच्या पलीकडे जाऊन बोलतील. त्यामुळे या सरकारवर आता जनतेचा विश्वास राहिलेला नाही. यांच्याच जाहीरनाम्यामध्ये, आम्ही कुठंच बोललो नाही असं ते सांगत असतील, तर यांच्याच जाहीरनाम्यामध्ये यांनी स्पष्ट केलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. मग कर्ज माफ करू असं यांनी म्हटल्यानंतर जनतेने तर म्हटलं नव्हतं तुम्ही जाहीरनाम्यात टाका तेव्हा तुम्हाला मतदान करू. तुम्ही जनतेला आपल्या जाहीरनाम्यामध्ये आणि विशेष करून शेतकऱ्यांना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू. आणि त्यांचाच अजित पवारांचा जो सहकार मंत्री या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गोंदियाचे, ते म्हणत होते की शेतकऱ्यांना हे कर्जमाफीची आदत पडलेली आहे. आणि तुम्ही काय चेष्टा करताय का शेतकऱ्यांच्या? अहो, नाही देत असाल तर तुम्ही नाही देऊ असं म्हणा सांगा. तुम्हाला अदानी अंबानीला पैसे द्यायचे आहेत, ते आमच्याजवळ नाही आहे शेतकऱ्याला द्यायचे, कारण की यांचा आका तो दिल्लीत बसलेला आहे नरेंद्र मोदी, आणि ते सांगतात की अदानीला पैसे द्या, आणि त्याच्यामुळे यांच्या तिजोरीत पैसे नाही आहे, पगार द्यायला पैसे नाही यांच्याजवळ, ओव्हरड्राफ्ट करतात आहेत, राज्य कर्जामध्ये डुबवून ठेवलेलं आहे. पण शेतकऱ्यांची चेष्टा कशाला करता? आणि म्हणून आमचा सल्ला या लोकांना आहे की शेतकऱ्यांची थट्टा करू नका, द्यायचं असेल द्या आणि ते आता द्या. हे निवडणुकीच्या वेळेस घोषणा करायची म्हणून 2016ची आठवण करून देतो की फडणवीसाच्या सरकारने आपल्या राज्याचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शेतकरी स्वाभिमान कर्ज.